आज मी बनवलेले आहेत नूडल्स. तर आपण सारखंच मुलांना नूडल्स खाण्यासाठी टाळत असतो किंवा मॅगीसुद्धा त्यांना खाऊ देत नाही, पण अशा प्रकारची मॅगी किंवा नूडल्स जर तुम्ही त्यांना घरी बनवून दिले तर तुम्ही स्वतःसुद्धा खाचाल आणि लहान मुलांनासुद्धा बनवून देताल. इतकेही नूडल्स बनवायला सोपे आहेत. नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये आणि जे घरामध्ये आपल्या साहित्य उपलब्ध आहे त्यामध्येच आज आपण हे आटा नूडल्स केलेले आहेत. तर बनवायला इतके सोपे आहेत आणि खायला तितकेच टेस्टी आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे आपण जे चपाती करताना जे पीठ थोडंसं उरवून ठेवलं होतं तेच पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ थोडंसं पातळ झालेलं आहे. यामध्ये गव्हाचं कोरडं पीठ टाकून हे पीठ आपण छान असं घट्ट मळून घेणार आहेत. जर तुमच्याकडे हे असं चपातीचं उरलेलं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ एक वाटी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पीठ मळू शकता. पण मी मुद्दामूनच सकाळी हे पीठ उरवून ठेवलं होतं. काही चपाती केली होती आणि त्यातून एक छोटा गोळा मी ठेवला होता, म्हणजे मला त्याचे नूडल्स करायचे होते म्हणून मी थोडंसं पीठ उरवून ठेवलं होतं. तर बघा, आता यामध्ये जेवढं पीठ बसेल कोरडं तेवढं आपल्याला पीठ टाकून पिठाचा घट्ट असा गोळा मळायचा आहे. कारण हा गोळा आपल्याला एकदम घट्ट पाहिजे, नाहीतर आपले जे नूडल्स आहेत ते असे व्यवस्थित होणार नाहीत, चिकट होतील. बघा, इथे आपण पिठाचा छान असा घट्ट गोळा मळून तयार केलेला आहे. एकदम घट्ट असा गोळा मळलेला आहे. तर अशा प्रकारेच तुम्हाला पिठाचा घट्ट असा गोळा मळून तयार करायचा आहे. यामुळे जे नूडल्स आहेत ते आपले खूप छान होतात आणि मोकळे मोकळे होतात. आता इथे मी शेव करण्याची मशीन घेतली आहे. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही त्याची चपाती करून त्याचे छोटे छोटे पीससुद्धा कट करून घेऊ शकता, पण याने खूप छान अशी नूडल्स होतात. तर जर तुमच्याकडे याची छोटी प्लेट असेल तर तुम्ही तीसुद्धा यामध्ये टाकू शकता, पण माझ्याकडे छोटी प्लेट नव्हती म्हणून मी इथे जाड शेवाची प्लेट वापरलेली आहे. जर छोटी शेवाची प्लेट वापरली तर दिसायलाही नूडल्स खूप छान दिसतात आणि खायला पण खूपच छान लागतात. पण इथे माझ्याकडे छोटी प्लेट नव्हती म्हणून मी जाड शेवाची प्लेट वापरलेली आहे. यामुळे थोडे जे नूडल्स आहेत ते जाड दिसतात, पण खायला पण टेस्ट खूपच छान आलेली आहे. तर आता बघा, आपण शेवाच्या मशीनमध्ये हे पीठ भरलेलं आहे. आता एकीकडे मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. थंड पाण्यामध्ये हे नूडल्स आपल्याला सोडायचे नाहीत, नाहीतर ते खूपच चिकट होतात.
तर अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता बघा, पाण्याला हलकीशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण आपल्याला जास्त वापरायचं नाही, कारण पीठ मळताना सुद्धा आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं. तर अगदी थोडंसं आपण यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे आणि एक चमचा आपण खाण्याचं तेल टाकलेलं आहे. म्हणजे यामुळे जे आपले नूडल्स आहेत ते एकमेकांना चिकटणार नाहीत आणि एकदम मोकळे मोकळे होतात. आता बघा, पाण्याला उकळी येण्यास सुरुवात झाली आहे. उकळी आली की त्यामध्येच आपल्याला हे नूडल्स टाकून घ्यायचे आहेत. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण जे शेवच्या मशीनमध्ये पीठ भरलं होतं ते हलक्या हाताने आपल्याला यामध्ये हे नूडल्स सोडून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे आपण ज्याप्रमाणे शेव पाडतो त्याचप्रमाणे हे सुद्धा पीठ आपण या पाण्यामध्ये सोडून घेणार आहेत आणि थोडेसे सोडले की आपण ते लगेच कट करून घेणार आहेत. यापेक्षा सुद्धा जास्त लांब आपण सोडून घेणार नाहीत. उकळत्या पाण्यामध्येच हे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. तर एक घाणा मी सोडून घेतलेला आहे. अशाच प्रकारे दुसरं सुद्धा आपण घाणा सोडून घेणार आहेत. तर हे जे नूडल्स आहेत ते आपण सारखंच मुलांना बाहेरची मॅगी खाण्यासाठी टाळत असतो. अशा प्रकारचे जर नूडल्स तुम्ही जर त्यांना बनवून दिले तर त्यांच्या तब्येतीसाठी ते खूपच चांगलं असतं. बाहेरची मॅगी खाण्यापेक्षा हे घरच्या घरी बनवलेले नूडल्स जर तुम्ही त्यांना दिले तर खूपच छान. तर आता आपण एक एक करून हे जे नूडल्स आहेत ते पाण्यामध्ये सोडून घेत आहे. आता बघा, इथे आपण गॅसची फ्लेम थोडीशी हाय केलेली आहे आणि हे जे नूडल्स आहेत ते एकमेकांना चिकटले सुद्धा नाहीत. तर चमच्याने आपल्याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. अगदी मोकळे मोकळे झालेले आहेत. खास टिप्स म्हणजे आपण पीठ एकदम छान असं मळलेलं होतं, त्यामुळे हे जे नूडल्स आहेत ते एकमेकांना चिकटले नाहीत आणि एकदम मोकळे झालेले आहेत. तर हे आपल्याला एक 5 ते 10 मिनिट चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर यापेक्षा जास्त सुद्धा शिजवायचं नाही. एक 5 ते 10 मिनिट हे नूडल्स आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हे नूडल्स अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात, जास्त सुद्धा वेळ लागणार नाही.
जर तुम्हाला हे अशा प्रकारे करायचे नसतील तर आपल्याला चपाती बनवायची आहे आणि ती अशीच पाण्यामध्ये उकळून घ्यायची आणि नंतर त्याचे छोटे छोटे पीस कट करून आपल्याला हे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. आता बघा, आपले जे नूडल्स आहेत ते चांगल्या प्रकारे शिजले आहेत. मी अशा प्रकारे पुरणपात्राची एक चाळणी घेतली आहे आणि त्यावर हे नूडल्स टाकून घेणार आहे. म्हणजे त्यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे खाली जातं आणि जे नूडल्स आहे ते वरती राहतात. तर यामध्ये अजून मी थोडंसं वरून थंड पाणी टाकणार आहे. यामुळे अगदीच मोकळे मोकळे नूडल्स तयार होतात. तर बघू शकता तुम्ही, आपले नूडल्स एकदम मोकळे झालेले आहेत, अजिबात चिकटलेले नाहीत. तर अजून तुम्हाला यापेक्षा जास्त मोकळे पाहिजे असतील तर यावरून थोडंसं अर्धा चमचा आपण तेल टाकून घ्यायचं आहे. आता बघा, आपले जे नूडल्स आहेत ते किती मोकळे आणि छान झालेले आहेत. पण याऐवजी तुमच्याकडे जर छोटी प्लेट असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हे नूडल्स बनवू शकता. आता यामध्ये मी काही भाजी घेतलेली आहे, तर त्यामध्ये भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आपण बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, सोबतच आपण पत्ताकोबीसुद्धा घेतलेली आहे आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे अजून भाज्या असतील म्हणजेच वाटाणा, शिमला मिरची असेल तर तुम्ही यामध्ये ते सुद्धा ॲड करू शकता. त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते ॲड करू शकता. चला तर मग फोडणीची तयारी करूयात. गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल अगदी मी जास्त वापर केलेला नाही, थोडंसं कमीच तेल टाकलेलं आहे, कारण जे आपले नूडल्स आहेत ते कमीच आहेत. आता तेल छान असं तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरंसुद्धा छान फुललं की त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेणार आहेत. आता बघा, मोहरी आणि जिरं छान असं फुललेलं आहे. यामध्ये आता आपण जो लसूण चॉप करून ठेवला होता तो लसूण टाकून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर 1-2 मिनिट आपल्याला कांदा आणि लसूण छान असा परतून घ्यायचा आहे. अगदी कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो टू मीडियमच करून कांदा परतून घ्यायचा आहे. बघा, इथे आपला कांदासुद्धा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण भाजी ॲड करणार आहेत. तर पत्ताकोबी यामध्ये आपण ॲड केली आहे, सोबतच एक टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. जर तुम्हाला अशी बारीक चिरलेली पत्ताकोबी आवडत नसेल तर तुम्ही लांब आकारामध्ये सुद्धा पत्ताकोबी चिरून यामध्ये टाकू शकता. आता आपण हे जे भाज्या आहेत ते 2 मिनिट चांगले शिजवून घेणार आहेत.
याऐवजी तुम्ही वाटाणे किंवा गाजर, शिमला मिरचीसुद्धा यामध्ये टाकू शकता. ते टाकल्यामुळे अगदी छान टेस्ट येते, पण तुमच्या घरात जे साहित्य उपलब्ध आहे ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा आपण इथे धने पावडर टाकली आहे आणि परत आपण हे मसाले छान असे परतून घेणार आहेत. आता अजून छान टेस्ट यावी म्हणून यामध्ये आपण मॅगी मसाला वापरलेला आहे. तर मॅगी मसाल्यामुळे अगदी छान टेस्ट येते. ज्याप्रमाणे आपण बाहेरचे जे मॅगी बनवतो त्याला कशी टेस्ट येते अगदी सेम तशीच टेस्ट येते, म्हणून यामध्ये आपण मॅगी मसाला वापरलेला आहे. तर मॅगी मसाला टाकला की अजून छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मी मीठ टाकलेलं नाही अजून, कारण आपण नूडल्स शिजवताना सुद्धा त्यामध्ये मीठ टाकलं होतं आणि पीठ मळताना सुद्धा त्यामध्ये मीठ टाकलं होतं आणि मॅगी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं म्हणून मीठ टाकलेलं नाही. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. आता हे जे नूडल्स आहेत ते यामध्ये टाकून आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. भाज्यामध्ये आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपण ज्या भाज्या टाकल्या होत्या त्या आपल्याला जास्त ओव्हरकुक शिजवून घ्यायच्या नाहीत. आता वरून थोडासा अजून मॅगी मसाला टाकून घेणार आहे. तर इथे तिखट टाकायचं लक्षात नव्हतं, तर नंतर अगदी अर्धा चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही फोडणीमध्ये बारीक हिरवी मिरची जी कट करून घेतो ती सुद्धा टाकली तरी चालते, पण लहान मुले सहसा हिरवी मिरची खात नाहीत म्हणून मी ती स्किप केलेली आहे. अगदी अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा थोडंसं तिखट मी यामध्ये टाकलेलं आहे आणि परत आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहेत. जेव्हा आपण भाज्या शिजवत असतो तेव्हाच आपल्याला यामध्ये तिखट टाकायचं आहे, पण ते लक्षात नव्हतं म्हणून मी नंतर अगदी अर्धा चमचा तिखट वापरलेला आहे. तर बघू शकता तुम्ही आपले नूडल्स किती छान तयार झालेले आहेत आणि अगदी मोकळे झालेले आहेत. तर हे लगेच आपण सर्व करण्यासाठी घेणार आहेत. दिसायला तर खूपच मस्त दिसत आहेत आणि झालेसुद्धा खूपच छान आहेत, एकदम टेस्टी झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, आता यावरून आपण भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहेत. तर दिसायला तर खूपच छान आणि खायला तितकेच टेस्टी झालेले आहेत. तर एक वेळेस हे आटा नूडल्स तुम्ही सुद्धा घरी बनवून बघा आणि कसे झाले आहेत ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.